मित्रांनो, तुमच्या घरात तुम्ही पळणाऱ्या सात घोड्यांचा फोटो लावला आहे का? लावला नसेल किंवा लावला असेल तर त्याबद्दल माहिती नक्की जाणून घ्या की हा फोटो का लावायला पाहिजे. मित्रांनो, वास्तुशास्त्रामध्ये घोड्यांना शुभ मानले जाते. ते स्थिरता, धैर्य, शक्ती, सामर्थ्य आणि निष्ठा यांचे प्रतीक मानले जाते. सात घोड्यांच्या चित्रांचा एखाद्याच्या जीवनातील विविध पैलूंवर सकारात्मक प्रभाव पडतो. तसेच हे धावणारे घोडे जीवनातील गती आणि आपली वाढ दर्शवतात. याशिवाय सात क्रमांक शुभ मानला जातो. त्यामुळे तुमच्या घरात योग्य दिशेने सात घोड्यांचे चित्र लावल्याने तुमच्या प्रयत्नांना चालना मिळण्यास मदत होईल. परिणामी वास्तुशास्त्रानुसार सकारात्मक परिणाम सुद्धा मिळतात. ज्या लोकांना त्यांच्या व्यवसायात वाढ हवी आहे किंवा नवीन व्यवसाय सुरू करण्याची योजना आहे त्यांनी त्यांच्या कामाच्या ठिकाणी, दुकानात, ऑफिसमध्ये या सात घोड्यांचा फोटो नक्की लावावा. कारण हा सात घोड्यांचा फोटो लावल्याने हे घोडे जसे वेगवान पळतात तसा आपला व्यापार, आपला बिझनेस, आपले दुकान, आपला व्यवहार तसा वेगवान पळतो. एखाद्याला आर्थिक स्थैर्य किंवा करिअर वाढवायचे असेल तर घरात सात घोड्यांची पेंटिंग ठेवल्याने इच्छित परिणाम आपल्याला मिळतात. मित्रांनो, हे शुभ चित्र मानले जाते आणि हे आपल्या घरातली नकारात्मक ऊर्जा काढून टाकते. म्हणूनच घर सजवण्यासाठी किंवा एखाद्याच्या जीवनात आणि व्यवसायात सकारात्मकता आकर्षित करण्यासाठी ही योग्य निवड मानली जाते. आता हे पेंटिंग असू द्या किंवा फोटो असू द्या, कुठे लावावे? तर घरामध्ये सकारात्मक वातावरण आकर्षित करताना, भिंती सजवताना तुम्ही भाग्यवान सात घोड्यांचे चित्र तुमच्या हॉलमध्ये, लिव्हिंग रूममध्ये लावू शकतात. एखाद्या विशिष्ट दिशेने ठेवल्यावर सात घोड्यांची पेंटिंग काय परिणाम करेल हे स्पष्टपणे तुम्ही समजून घ्या. सात घोड्यांची पेंटिंग लटकवण्यासाठी सर्वोत्तम दिशा म्हणजे घराची किंवा ऑफिसची दक्षिण दिशेची भिंत असते. आता तुम्ही जर तुमच्या ऑफिसमध्ये किंवा घरात हॉलमध्ये लावणार असाल तर तुमच्या त्या हॉलमधली जी दक्षिण दिशेची भिंत आहे त्यावर ही फ्रेम किंवा ही पेंटिंग, हा फोटो तुम्ही लावायला पाहिजे. ही दिशा यश आणि प्रसिद्धीशी निगडीत असते. या दिशेला पेंटिंग टांगणे जर शक्य नसेल तर मग तुम्ही पूर्व आणि उत्तर दिशेची भिंत निवडू शकता, कारण उत्तर दिशा ही संपत्ती आणि करिअरची दिशा आहे आणि पूर्व दिशा ही उदयाची दिशा आहे.
पूर्व दिशा ही वाढीची दिशा म्हणून सुद्धा ओळखली जाते. तर या तीन दिशा तुम्ही नक्की लक्षात ठेवा. पहिले तर प्रामुख्याने दक्षिण दिशा, जी यश आणि प्रसिद्धी आणते. दक्षिण दिशा जर शक्य नसेल तरच मग उत्तर दिशा निवडायची, जी समृद्धी आणते. आणि उत्तर सुद्धा शक्य नसेल तर मग पूर्व दिशा आपण निवडायची, जी करिअर आणि वृद्धी आणते. दक्षिण, उत्तर, पूर्व या दिशेच्या भिंतीवर तुम्ही सात घोड्यांचा पळता पळणाऱ्या सात घोड्यांचा फोटो आणायचा आहे. जे पळत आहेत त्याच सात घोड्यांचा फोटो आणायचा आहे. त्यामागे गोल्डन कलरमध्ये सूर्यदेव पाहिजे आणि सफेद रंगाचे सात घोडे पाहिजे, अशीच प्रतिमा तुम्ही निवडायची आहे. जेव्हा मित्रांनो वास्तुशास्त्राच्या तत्वांचा विचार केला जातो तेव्हा घरामध्ये सजावटीसाठी विविध वस्तूंचा वापर करण्यात येतो. त्यापैकी हे भाग्यवान सात घोडे लावणे अधिक लाभदायक मानले जाते. तर तुम्ही नक्की जर मुलं अभ्यास करत असतील, त्यांचा स्टडी रूम असेल तर स्टडी रूममध्ये दक्षिण दिशेला किंवा पूर्व उत्तर दिशेला तुम्ही लावू शकतात. ऑफिस असेल तर पूर्व उत्तर दक्षिण दिशेला लावू शकतात. हॉलमध्ये सुद्धा लावू शकतात, दुकानामध्ये सुद्धा लावू शकतात. नक्की लावा, छोटा मोठा कितीही प्र कितीही मोठ्या प्रमाणात तुम्ही ती फ्रेम घेऊ शकतात. नक्की लावा. पेंटिंग मिळेल तर अति उत्तम, नाही मिळालं तर फोटो घ्या. शक्य असेल तर आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊ, जिथून तुम्ही ऑनलाईन ही फ्रेम घेऊ शकतात. धन्यवाद.